नमस्कार एमव्ही न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्र मध्ये आपले स्वागत आहे आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी अमरावती जिल्ह्यातील तिवसा ती येथे शासकीय मुलांची वसतिगृह तिवसा ती येथील विद्यार्थी असून काही वर्षापासून वसतिगृहाकडे येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्याची दुर्दशा झाली आहे यावर्षी या, या पावसाळ्यात विद्यार्थ्यांना येण्या जाण्याकरता त्रास होत आहे सदर रस्ता हा तालुका दिवाणी व फौजदारी न्यायालयापासून ते वसतिगृहापर्यंत शंभर मीटरचा आहे सदर रस्ता हा कच्च्या मातीचा असून तो दरवर्षी पावसामुळे खराब होतो त्यासोबतच रस्त्याच्या सुरुवातीला अंडरग्राउंड पाईप फुटल्याने सतत पाणी वाहत राहते त्यामुळे तिथे सतत चिखल राहतो विद्यार्थी दररोज शाळेत महाविद्यालयामध्ये पैदल इजा करावी लागते त्यामुळे विद्यार्थ्यांना त्याचा त्रास होतो तरी या सर्व बाबी लक्षात घेऊन लवकरात लवकर निष्कर्ष काढावा अशी मागणी विद्यार्थ्यांनी तहसीलदाराकडे केली आहे ब्युरो रिपोर्ट न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र तुम्हाला सांगू इच्छितो की या रस्त्याची कंडिशन एवढी हालाकीची झालेली आहे की मुलांना येण्या जाण्याकरता खूप त्रास सहन करावा लागला तीन चार वर्षापासून गेल्या तीन चार वर्षापासून हा रस्ता खूप बेकार झालेला आम्ही सरांना निवेदन दिलं होतं तहसीलदार सरांना आज तर आमची एवढी विनंती आहे की हा रस्ता लवकरात लवकर कच्चा असो किंवा कसा पण त्याला थोडासा दुरुस्त करावे कारण मुलांना येण्या जाण्यासाठी खूप प्रॉ खूप प्रॉब्लेम होता इथे आणि गृहपाल सरांना सांगितलं होतं पण त्यांच्याकडून काही ते दक्षता घेता आली नाही म्हणून आम्ही तहसीलदारांना सांगितलं आहे फक्त आमची एवढी विनंती आहे की ह्या रस्त्याची पुनरावृत्ती करावी आणि मेन म्हणजे आमचा हॉस्टेल मुलांचा पाण्याचा प्रश्न पिण्याचा तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असा आहे की इथे फिल्टर आहे पण त्या फिल्टरचं जे टी डी एस आहे ते खूप हाय दाखवते ते पाणी असं आहे की ते योग पेण्यायोग्य आहेच नाही तर आमची एवढी विनंती आहे तहसीलदार सरांना गृहपाल सरांना की आमच्या आम्हाला ते पिण्याचे पाणी अवेलेबल करून द्यावं चांगलं आणि या रस्त्याची दुर्दशा थोडीशी सुधर धन्यवाद दिवसा येथील शासकीय मागासवर्गीय विद्यार्थी वसतीगृहातील विद्यार्थी आज दिनांक पाच ऑगस्टला दिवसातील तहसीलमध्ये जाऊन तहसीलदारांना येथील रस्त्याची जे गैरसोय आहे त्याबद्दल आज आवेदन देऊन आलेलो आहे आणि दिवसातील ती रिपोर्टर यांना आम्ही आज रस्त्याची परिस्थिती सांगितलेली आहे आपण सर्व व्हिडिओमध्ये बघू शकता की जेव्हा रेग्युलर झडीचा पाऊस सुरू असतो किंवा एखाद्या वेळेस म्हणजे असा कंटिन्युअस पाऊस येतो तेव्हा रस्त्याची कंडिशन एवढी खराब होऊन जाते की साधं पैदल चालणंसुद्धा रस्त्यावर कठीण होऊन जाते रस्त्याचा वापर स्थानिक शेतकरी सोबत वसतीगृहातील सर्व विद्यार्थी आणि बॅकसाईडला तहसीलचं थोडंफार काम सुरू आहे तिथे येणाऱ्या ज्या मोठ्या मोठ्या मशीन्स आहेत हे सगळेजणं मिळून करतात आता कसं आहे इथे राहणारे विद्यार्थी आठव्या वर्गातील ते ग्रॅज्युएशनपर्यंतचे विद्यार्थी आहेत आणि या बांधकामासाठी शेतीसाठी वापरले जाणारे मोठे मोठे जे साहित्य आहेत जसं की ट्रॅक्टर असेल मशीन्स असतील जे बी असतील या सर्वांच्या वापरामुळे रस्त्याची कंडिशन अतिशय हालाकीची झालेली आहे आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे रस्त्याच्या मेन सुरुवातीला अंडरग्राऊंड पाईप हा फुटलेला आहे तो वारंवार म्हणजे सतत लिकेज असतो वर्षभर तिथे पाणी साचून पाऊस असो नसो हिवाळ्याची कंडिशन असो पावसाळ्याची कंडिशन उन्हाळा असो तिथे रेगाडर पाऊस राहते अतिशय गाळ्या काढायला सायकला काढायला हे एक मतलब वाईट सिच्युएशन आहे तिथं आणि चालू पावसामध्ये कधी कधी तिथे एवढ्या प्रकारची वाईट सिच्युएशन होते की आपण बाईकसुद्धा सुद्धा काढू शकत नाही म्हणजे अक्षरशः आपण पडू शकतो या पद्धतीची वाईट सिच्युएशन आहे याआधीसुद्धा जे आधीचे गृहपाल होते वानखडे सर यांनी सुद्धा दिवसाची आपल्या सुरवाडीची जे ग्रामपंचायत असेल त्यांना सुद्धा लेटर दिलेलं आहे तहसीलला पण लेटर दिलं होतं पण याबाबतीत अजूनही कसल्याही प्रकारची कार्यवाही करता आली नाही माझी बॅच मी लास्ट इयरला आहे सध्या आणि माझ्या बॅचला येऊन इथे तब्बल तीन साडेतीन वर्ष होत आहेत आम्ही तीनही वर्षापासून रस्त्याची सिच्युएशन बघतो आहे रस्ता तसाच आहे रस्त्यावर कसल्याही प्रकारच्या दुरुस्तीचं बांधकाम झालेलं नाही आहे याआधी एकदा तिथे वानखडीसऱ्या रस्त्यांनी थोडंसं मुरुंग वगैरे टाकण्यात आला होता पण त्याचा आम्हाला काहीच फायदा झाला नाही कारण की मागे जे तहसीलचं बांधकाम झालेलं आहे तिथे वापरल्या गेल्या म्हणजे वापरल्या जाणाऱ्या मोठ्या मोठ्या गाड्यांमुळे रस्त्यावर पाणी साचलेलं आहे रस्त्याची कंडिशन खराब झालेली आहे रस्त्यावर डोबरे साचून असतात आजूबाजूला जनावरांच्या गुरांच्या चालण्यामुळे माती पूर्ण साचून गेलेली आहे तर अशी दयनीय स्थिती इथल्या वसतिगृहातील विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी पाहावी लागत आहे तर आमचं दिवसातील ती तहसीलदार साहेब असतील दिवसा ती सुरवाडीतील ग्रामपंचायत असेल ज्यांच्या अंडर हा रस्ता येतो त्यांना विनंतीपूर्वक असं नम्र निवेदन आहे की लवकरात लवकर या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत या रस्त्याच्या पुनर् निरुत्थानाबाबत काहीतरी त्यांनी कार्यवाही करावी आम्हाला होणार तासाची त्यांनी दक्षता घ्यावी अशी आमची त्यांना विनंती आहे